कणबर्गी येथे जय हनुमान कुस्तीगीर संघ आयोजित निकाली कुस्त्यांच्या जंगी विराट मैदानात हिंद केसरी व पंजाब केसरी धर्मेंदर कोहली यांनी तब्बल 34व्या मिनिटाला हिंद केसरी अजय गुजर हरियाणावर एकेरी पट काढून गुण मिळवून विजय मिळविला व कणबर्गी कुस्ती मैदान जिंकले.
आता पट ताजा खरा. हा भाऊ समज असणारी आहेत, आडवं कोणी उभा राहू नका हो मध्ये. दोघांच्याकडेही सज्जनता आहे, दोघांच्याकडेही समाज आहे, दोघे मातीतल्या कुस्तीत मुरलेले आहेत. लोणचं मुरल्यासारखी दोन्ही मुरलेले आहेत.
सर, दोघांची कुस्ती जसा पट्टी बरोबर एक एक तास लावून सुटलेले आहे.
अनुभव आहेत हो. बाकी सिर्फ एक मिनिट, दोन पैलवान
कोणीही ओरडाओरडी करू नका. आतापर्यंत तुम्ही सर्वांनी सहकार्य केलेलं आहे. सर्वांनी शांतता पाळा.
परत निघून आला. इथं पॉइंट घ्यायचीच संधी होती बर का. ती पट्टाला लागला तो तो पॉइंटच घ्यायचा म्हणून पट्टा लागला होता, पण पट्टाची पकड सुटली बघ.
आप लड़े हुए कुश्ती, ऐसा नहीं लड़ना है, चलो.
परत पट्टाला मुसंडे धर्मेंदरची. आणि अरे बाप रे बाप, हो गया, अपने आप हो गया. बॅलन्स गेला आणि कब्जा धर्मेंदरला मिळाला.
Suruchi Fine Dining, great food in our expertise. Unlimited Gujarati thali, authentic food, exquisite ambience, piping hot presentation, superb cleaning. Address: Doctor Ambedkar Road, Belgaum. Phone number 9845685234 or 9243221285. पहिली कुस्ती संजय सुंठकर, प्रीतम चौगुले, अजित सिद्धनावर, मल्लेश चौगुले, बाबाजी करडे आदींच्या हस्ते लावण्यात आली.
भाऊ भाऊ सगळे पैलवान पिरणवाडीला खानदान कुस्तीतला.
कार्तिक इंगळगी आणि
बोला.
निंगप्पा आढळाटी कार्तिक इंगळगी ही कुस्ती येळ्ळूर कुस्तीगीर संघटनेच्या वतीने लावण्यात येत आहे.
अरे वा, महाराष्ट्र मैदान येळ्ळूरचा 2 मे तारीख येळ्ळूरची तुफानी कुस्त्या येळ्ळूरला. शाबास आहे. धन्य या संघटनेची, धन्य धन्य आहे त्यांच्या या कर्तृत्वाची. ठोकणारी पोरं आता गावोगावच्या मैदानात दिसायला लागली. कारण काय, जागी करणारी मंडळी आहेत. आणि इकडच्या बाजूला एटकीच पोरगा सुहास दर्यानावर विजय झाला. शाबास सुभाषरावजी वाडकर साहेब खेबवडेकर.
सुरुवातीची 15 मिनिटे दोघांनीही आपल्या ताकदीचा अंदाज घेतला. दोघेही हल्ला प्रतिहल्ला लावून खेळत होते. मात्र डाव निकाली न झाल्याने 25व्या मिनिटाला दोघांनाही कुस्ती निकाली करण्यासाठी 5 मिनिटांचा अवधी देण्यात आला. त्यामध्येही कुस्ती गुणावर निकाली करण्याचा निर्णय घेतला. मेंढ्याच्या कुस्तीत राशिवडेच्या राजू शिनोळीने इचलकरंजीच्या प्रवीण शेळकेला घिसाडावावर चित करून मेंढ्याचा मानकरी ठरला. यावेळी कुस्त्या पाहण्यासाठी हजारो कुस्ती शौकीनांनी गर्दी केली होती.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या 2 दशकांपासून 1 लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड. सातत्य निरंतर.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.